nirbhid swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
बुलढाणा जिल्ह्यातील शेगावच्या अनेक गावांमध्ये गेल्या काही दिवसांपूर्वी टक्कल व्हायरसने धुमाकूळ घातल्याच्या बातम्या समोर आल्या होत्या. आधी डोक्याला खाज सुटणं, नंतर केस गळून सरळ हातात येणं आणि त्यानंतर तिसऱ्या दिवशी चक्क टक्कल पडणं यामुळेच नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरले होते.
बोला, काय नाव?
माझे नाव सुभाष महादेव कळसकर.
हां.
मी बोंडगाव इथं रहिवासी आहो. हे केस गळती आमच्या गावामध्ये जवळजवळ वीस डिसेंबरपासून चालू झालेले आहे. आणि त्यानंतर जे दोन चार कुटुंबाचे पहिले केस गळती झाली, नंतर माझे सुरू झाले, तसे पंधरा वीस पेशंट लागले. आम्ही आमच्या गावाचे सरपंच रामेश्वर सारकर यांना भेटलो, त्यांनी पेपरमध्ये न्यूज दिली. त्यानंतर गावामध्ये डॉक्टर आले, आमच्या गावामध्ये ठाणेदार साहेब येऊन गेले, तहसीलदार साहेब येऊन गेले, बी ओ आले, बुलढाण्याचे सी ओ साहेब येऊन गेले, मग खासदार म्हणजे मंत्री साहेब येऊन गेले, फुंडकर साहेब येऊन गेले, कलेक्टर साहेब आले. कलेक्टर साहेबांनी आमच्या गावामध्ये एक दीड तास दिला. त्यानंतर आयुर्वेदिक विभागाचे पूर्ण टीम आल्या, आरोग्य विभागाच्या टीम आल्या, चेन्नई टीम आल्या, त्यांनी औषध डेमो म्हणून दिले. परंतु हे नक्की कशामुळे झाले हे अजून ठोस काही आम्हाला समजले नाही. याच्यावर एक महिना उलटून गेलेला आहे. कारण जो तो इथे फक्त डेमो देऊन जाते किंवा उदाहरणार्थ समजा पोट जर दुखत असेल तर मग कोणी पॅरासिटामॉल गोळी देते, कोणी म्हणते ओवा खा, परंतु हे पोट नेमकं कशामुळे दुखते हे की आम्हाला समजलं नाही. त्यामुळे आमच्या भीतीचे वातावरण असं झालेलं आहे की बा याच्यापासून काही दुसरा रोग होऊ नये म्हणून आमच्या जवळपास पंधरा वीस दिवस झाले आमची नजर कमी झालेली आहे. चष्मा लावल्याशिवाय दिसत नाही, तर आम्हाला चष्मा काही नसे. त्यामुळे हे नेमकं कशामुळे झाले हे सरकारने आम्हाला न-, याचा निर्णय लवकर द्यावा. दोन चार दिवसात, चार पाच दिवसात वाट पाहतो आम्ही. रक्त एक महिना झाला तपासून नेलं.
या घटनेची चर्चा देशभर सुरू झाल्याचं पाहायला मिळाले होते. तरुणांपासून ते वृद्धांपर्यंत सर्वांचे केस गळू लागल्याने या गावातील लोकांची समस्या राष्ट्रीय समस्या ठरली होती. या लोकांना फंगल इन्फेक्शन झाले नसल्याचा दावा डॉक्टरांनी केला होता. तर या समस्येदरम्यान I C M आरच्या पथकाने गावात येऊन तपासणी केली होती, मात्र ठोस काही कारण समोर आलं नाही. दरम्यान या संदर्भात आता नवी अपडेट समोर आली. शेगाव तालुक्यातील बॉन्ड गावातील अनेक लोकांच्या डोक्यावर आता एका औषधाने केस उगवले आहेत, परंतु आता त्यांना नवीन समस्या सुरू झाली. ज्या लोकांना टक्कल पडले, जे केस गळतीच्या समस्येने हैराण झाले होते, त्यांना आता डोळ्यांचा त्रास सुरू झाला. इतर काहींची नजर कमजोर होत असल्याचं या गावातील लोकांकडून सांगितलं जात आहे. तर केस गळतीनंतर आता या समस्येवर तात्काळ निदान शोधण्यासाठी गावकऱ्यांकडून मागणी केली जाते.
बाबाजी, नाव काय आपलं?
माना गोपाळ सीताराम जुंबळे, राहणार बोंडगाव.
हां. बरं, काय झालं?
केस गळले राजा पंधराशे अगोदर. आता डोकसुबिया खाजवते विषय एक, आणि नजर तशी झाली खरोखर खरोखर दिसत नाही, म्हणजे असं अंधक अंधक दिसते.
तुम्ही आरोग्य विभागाला सांगितलं का या संदर्भात?
पप्पा त्याने औषध पाणी दिलं मला, गोळ्या आयुर्वेदिक हे मोठं तर तुम्हाला गोळ्या आणतो मी.
काय काय त्रास होऊन राहिला आता?
हा डोळ्या जास्ती आणि खाजवते टाकलं डबल फोड आले थोडे थोडे लाल लाल अजून, पण बघू शकता तुम्ही.
हां, नाही चालले नाही, पण खाजून राहिले, ते जाऊ शकतात.
ते चालले का वापस? काय मागणी आहे तुमची?
आमची मागणी आता शासनानं काहीतरी आम्हाला थोडी मदत करावी असं. मी भूमिहीन बेघर माणूस आहे राजा. खोटं असेल तर गावाला विचारू शकता.
तर याबाबत त्यांना विचारणा केली असता जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अमोल गीते यांनी रुग्णांचा हा दावा फेटाळला आहे. त्यांनी सांगितले की केस गळतीमध्ये दृष्टीदोष किंवा पाण्याचा वापर हे कुठलेही कारण नाही. बोंडगाव या गावामध्ये ज्या दोन रुग्णांनी तक्रारी केल्या आहेत त्यांना ऑलरेडी चष्मे लागलेले आहेत. ते चष्माचा वापर करीत नसल्याने त्यांना कमी दिसत आहे. त्यांना पुढील उपचार घेण्याच्या सूचना आरोग्य विभागाकडून देण्यात आल्यात.
नमस्कार, मी जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अमोल गीते. मागील एक दोन दिवसांपासून प्रसारमाध्यमांचे दूरध्वनीद्वारे मला विचारणा होते की या केस गळती प्रकरणामध्ये नवीन तक्रारी येत आहेत की लोकांना दिसायला कमी झालं आहे. ॲक्च्युली वस्तुस्थिती तशी नाही आहे. बोंडगावमध्ये दोन रुग्ण आहेत ज्यांना ऑलरेडी चष्मे लागलेले आहेत, ते चष्मा वापरत नाही आहेत, त्यांना सूचना देण्यात आलेल्या आहेत की ऑप्थॅल्मॉलॉजिस्टकडून तपासणी करून घ्यावी म्हणून. केस गळती प्रकरणाचा कमी दिसण्याशी काहीही संबंध नाही आणि तिथे काही असे भरमसाठ कमी दिसणारे रुग्ण वाढले असेही नाही आहे. दोन रुग्ण आहेत, त्यांची तपासणी करून त्यांना डोळ्यांचा जे काही असेल त्याचा उपचार करण्यात येईल. पाण्याचा, केस गळतीचा आणि कमी दिसण्याचा अर्थार्थी संबंध नाही, त्यामुळे जनतेने घाबरून जाऊ नये. धन्यवाद.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.